Yavatmal येथे श्यामदादा कोलाम स्वतंत्र अभ्यास आयोग स्थापना अ, करण्याची मागणी होत आहे. पांढरकवडा ते यवतमाळ स्वाभिमानी पायदळ मार्च. अतिमागास कोलाम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी श्यामदादा कोलाम स्वतंत्र अभ्यास आयोग स्थापन करण्याच्या मागणीने आता तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. श्यामदादा कोलाम ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली पांढरकवडा ते यवतमाळ असा भव्य पायदळ लॉंग मोर्चा अ, काढण्याचा निर्णय घेण्यात आला असून या संदर्भातील अंतिम रणनीती आज यवतमाळ येथील विश्रामगृहात झालेल्या बैठकीत निश्चित करण्यात आली. या आंदोलनाचे वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाची आर्थिक मदत नाकारत समाजाने स्वबळावर उभा केलेला हा स्वाभिमानी लढा आहे. लोकवर्गणी तसेच प्रत्येक पोळीतून डाळ, तांदूळ, तेल, मीठ आदी जीवनावश्यक धान्य संकलन करून सहभागी बांधवांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यामुळे हे आंदोलन केवळ एका संघटनेपुरते मर्यादित न राहता संपूर्ण कोलाम समाजाचे सामूहिक आंदोलन बनले आहे. कोलाम समाजाला केंद्र सरकारने पीव्हीटीजी म्हणून घोषित केले असले तरी शैक्षणिक, आर्थिक व सामाजिक प्रश्न आजही कायम आहेत. या पार्श्वभूमीवर श्यामदादा कोलाम यांच्या नावाने स्वतंत्र अभ्यास आयोग स्थापन झाल्यास समाजाच्या वास्तव्य अडचणींचा सखोल अभ्यास होऊन ठोस विकास आराखडा तयार होईल, अशी ठाम भूमिका बैठकीत मांडण्यात आली. या पायदळ मार्चचे नेतृत्व प्रदेशाध्यक्ष इंदिरा बोदरे करणार असून जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण लालूजी टेकाम यांच्यासह अनेक पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देणाऱ्या या शांततापूर्ण घटकात्मक आंदोलनाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले असून प्रशासन या स्वाभिमानी हाकेला कसा प्रतिसाद देते याकडे सर्वांचे लक्ष केंद्रित आहे.